नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, mageltyalasolarpump योजनेअंतर्गत पाठीमागील काही दिवसापासून खूप सारे कंपन्या वेंडर लिस्टमध्ये ऍड होत आहेत, त्यामधून गायब पण होत आहेत. आता काही वेळ फक्त कंपन्या राहत आहेत. प्रॉब्लेम सर्व शेतकऱ्यांचा, ज्यांनी ज्यांनी अर्ज केला त्यांचा प्रॉब्लेम फक्त एवढाच आहे की त्यांना ती कंपनी त्या ठिकाणी निवडता येत नाही. तर यावर आपण एक चांगला उपाय आणलेला आहे सर्व शेतकऱ्यांसाठी. आता खूप सारे शेतकरी मित्र असतात जे आपल्याला कॉन्टॅक्ट करतात, ज्यांनी ज्यांनी या योजनेसाठी या पंप सोलर पंपासाठी अर्ज केलेले आहेत ते खूप सारे आपल्याला व्हॉट्सअप करतात, कमेंट करतात की सर कंपनी येते पण आपल्याला माहीत पडत नाही कंपनी कधी येते कधी जाते. तर यासाठी आपले चॅनलवरती एक जॉईन बटन आपण चालू केलेलं आहे. जॉईन बटनचं मेंबरशिप घ्या, एकदम कमी किमतीत मेंबरशिप आहे. मेंबरशिप घेतल्यानंतर आता काही जणांनी मेंबरशिप जरी जॉईन केली असेल तर जॉईन केल्यानंतर व्हॉट्सअपला आपल्याला मेंबरशिप जॉईन केलेले स्क्रीनशॉट पाठवायचा, जेणेकरून आपण जे मेंबर असतात त्यांची एक सेपरेट लिस्ट बनवणार आहेत आणि प्रत्येकाने आपल्या जी कंपनी हवी ती कंपनी सुद्धा त्या ठिकाणी सांगायची आहे, जेणेकरून त्या कंपन्या ज्या क्षणी अवेलेबल होत्या त्या कंपनीचे आपल्या त्या शेतकऱ्यापर्यंत डिटेल पुरवता येईल. एकदम सोपी प्रोसेस आहे. जर तुम्हाला पाहिजे ती कंपनी निवडायची असेल तर जॉईन बटन जे आहे आपल्या चॅनलच्या खाली तुम्हाला जॉईन बटन दिसत असेल, तुम्ही व्हिडिओ पाहताय त्याच्या खाली जॉईन बटन दिसत ते जॉईन बटन नक्की क्लिक करा. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर जॉईन बटन तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल. भरपूर सारे लोक चॅनलला व्हिजिट करत असतात पण सबस्क्राईब करत नसतात. सबस्क्राईब केल्याने तुमचाच फायदा होत असतो. जे आपण व्हिडिओ बनवत असतो त्या व्हिडिओच्या माध्यमातून ती व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला त्या क्षणी भेटून जाते, जेणेकरून जर कंपनी ऍड होणार असेल किंवा झालेली असेल तर ते, ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पण कळते. जर तुम्ही जॉईन बटन आमचे मेंबरशिप घेतली तर आम्ही त्या ज्या क्षणी कंपनी ऍड होईल त्या क्षणी तुम्हाला मेसेजद्वारे किंवा कॉन्टॅक्ट करून तुम्हाला सांगण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार. त्यासाठी आता खूप सारे जे ऍड होत आहेत जॉईन बटनना त्यांना एक रिक्वेस्ट आहे फक्त की जॉईन बटन तुम्ही ऍड केल्यानंतर व्हॉट्सअपला आपली व्हॉट्सअप लिंक तुम्हाला ग्रुपची लिंक चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये ग्रुपची लिंक भेटून जाईल, त्यामध्ये ग्रुपला जॉईन व्हा. जॉईन झाल्यानंतर आपण जॉईन बटन जॉईन केलं आहे हे आपण त्या ठिकाणी मेन्शन करा. जे स्क्रीनशॉट असतील जॉईन केले ते दाखवा. आपण एक सेपरेटली ग्रुप बनवणार आहे, त्या ग्रुपमध्ये आपल्याला ऍड केलं जाईल. ते ऍड केल्यानंतर जे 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 वेंडर येणार आहेत ते वेंडरची माहिती डायरेक्टली तुम्हाला कॉल करून किंवा मेसेज करून प्रोव्हाइड केली जाईल. अजून खूप सारे विषय आहेत mageltyalasolarpump योजनेबद्दल, आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये ते विषय घेणार विषय घेणार आहेत. खूप सारे जे शेतकरी आहेत ते साडेसात एच पी ऐवजी दहा एच पीचे पंप सिलेक्ट करत आहेत, त्यामध्ये तुम त्यांना एक्स्ट्रा पैसे भरावे लागत आहेत. असे शेतकऱ्यांच्या खूप सारे केसेस होत आहेत, पेमेंटचे इश्यू येत आहेत, शेतकऱ्यांचे पेमेंट होत नाहीत. या विषयावर आपण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवणार आहेत. आणि आज सांगायचं झालं तर आजही काही कंपन्या वेंडर लिस्टमध्ये ऍड होणार आहेत. चॅनलला सबस्क्राईब करा, जॉईन बटनला जॉईन करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या कंपनीची इन्फॉर्मेशन लगोलग तुमच्यापर्यंत भेटून जाईल.